Hello friends, good afternoon. स्वागत आहे तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये. तर आज मी सकाळीच 9 वाजता माझ्या इकडं आली आहे, धुंडेगावला आली आहे, माझ्या मम्मीच्या इकडं आली आहे. शाळेत जायचं होतं म्हणून तुम्हाला मी शाळेचा ब्लॉग दाखवू शकले, उद्या का दाखवेल मी तुम्हाला. तर दुपारचे वाजले आहेत 3. आता आम्ही दळण वगैरे केलं. फ्रीजला बघू काय म्हटलं, कॅडबरी थोडीशी. माऊ पण झोपली, भाऊ ते बाहेर गेले. ए मामा, शता शता बाले, अरे शता.